पीक विमा अर्ज मंजूर झाला आहे का नाही दोन मिनिटात जाणून घ्या पीक विमा संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी कुठेही जायची गरज नाही अगदी दोन मिनिटात मोबाईलवर मिळवता येणार आहे अनेक शेतकऱ्यांनी खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विमा योजनेत सहभाग नोंदवला आहे त्यानुसार अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे यानंतर अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडले आहेत की माझा पीक विमा मंजूर झाला आहे की, की नाही पीक विम्याची पॉलिसी मंजूर झाली आहे का नाही पीक विम्याच्या क्लेमचं कॅल्क्युलेशन झाले आहे का सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला घरबसल्या मिळवता येणार आहेत ती कशी जाणून घेऊया या सविस्तर माहिती तर पीक विमा संदर्भातवरील प्रश्नांसह इतर माहिती जाणून घेण्यासाठी कुठेही जायची गरज नाही अगदी दोन मिनिटात आपल्या मोबाईलवर ही माहिती मिळवता येणार आहे सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये पी एम एफ बी वाय या योजनेचा चॅटबॉट क्रमांक सात शून्य सहा पाच पाच एक चार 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 सात म्हणजेच मोबाईल नंबर सेव्ह करायचा आहे हा नंबर सेव्ह केल्यानंतर व्हॉट्सअपमध्ये येऊन पी एम एफ बी वाय यावर यायचा आहे जसे की आपण इतर वेळी व्हॉट्सअप उघडल्यानंतर एखाद्या व्यक्तीला मेसेज करायचा असल्यास मेसेज बॉक्स उघडत असतो त्याचप्रमाणे हा सेव्ह केलेला नंबर व्हॉट्सअपमध्ये उघडायचा आहे त्यानंतर या नंबरवर हाय करून मेसेज पाठवायचा आहे हाय करून मेसेज पाठवल्यानंतर आपल्याला मेनूचा रिप्लाय येईल यात पॉलिसी स्टेटस इन्शुरन्स पॉलिसी क्रॉप लॉस इंटिमेशन क्लेम स्टेटस तिकीट स्टेटस प्रीमियम कॅल्क्युलेटर असे पर्याय दिसतील या पर्यायातील पॉलिसी स्टेटस या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर रब्बी दोन हजार चोवीस आणि खरीप दोन हजार चोवीस असे पर्याय दिसू लागतील आपल्याला जर खरीप हंगामातील पीक विमा पॉलिसी पाहायचे असेल तर खरीप दोन हजार चोवीस निवडल्यानंतर आपण भरलेल्या पॉलिसीचा नंबर अर्जाचा नंबर त्या पॉलिसीच्या गावाचं नाव आपल्या भरलेल्या पिकाच नाव सर्वे नंबर भरलेली रक्कम पीक विमा कंपनीचे नाव भरलेला हप्ता शासनाचा हप्ता पॉलिसीची स्टेटस ही सर्व दिसू लागेल आता यापुढे आपणास इतर माहिती पाहायची असल्यास चालू ठेवण्यासाठी विचारले जाईल त्यासाठी येस या पर्यायावर क्लिक करा जर आपल्याला यानंतर क्लेम स्टेटस पाहिजे असेल तर त्या पर्यायावर क्लिक करा रब्बी दोन हजार चोवीसची ची खरीप दोन हजार चोवीस यातील योग्य पर्याय निवडायचा आहे यानंतर आपल्यासमोर अर्जाची स्थिती दाखवली जाईल यात अर्जाचा क्रमांक असेल क्लेम स्टेटस असेल ही सर्व माहिती दिसून येईल अशा पद्धतीने आपण इतरही पीक विमा संदर्भातील बाबी संबंधित पर्यायावर क्लिक करून माहिती मिळवू शकता अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा